भंडारा शहरातील साई मंदिर रोडवर भाजप जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार डॉक्टर परिणय फुके यांच्या हस्ते दिनांक दहा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता दरम्यान उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. याप्रसंगी भारतीय जनता पक्षाची कार्यपद्धती, गेल्या काही वर्षांत झालेली महत्त्वपूर्ण विकासकामे तसेच आगामी नगरपरिषद निवडणुकीसाठीची आपली दिशा आणि ध्येय यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. भाजप नेहमीच जनतेच्या विश्वासावर उभी राहिली आहे आणि हा विश्वास अधिक दृढ करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. या कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांच्या छोट्या मोठ्या समस्या त्वरित सोडविण्यासाठी जनता दरबार नियमितपणे आयोजित केला जाणार आहे. मी स्वतः येथे नियमित हजेरी लावून थेट जन जनतेशी संवाद साधणार, त्यांच्या अडचणी ऐकून ठोस उपाययोजना करण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे मत आमदार फुके यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला भाजप जिल्हाध्यक्ष आसू गोंडाने, वीरेंद्र अंजनकर, माजी खासदार मधुकर कुकडे, माजी आमदार हेमकृष्ण कापगते, शिवराम गिरेपुंजे, प्रदीप पडोळे, शहराध्यक्ष सचिन कुंभलकर यांच्यासह अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.